सरांनी पहा, उदर म्हणजे समानार्थी शब्द. उदर म्हणजे पोट. उदर म्हणजे काय? आणि हे पोट भरण्यासाठी अण्णाभाऊ साठे कुठे गेले? हा, मुंबईला. ते कसे गेले? पायी पायी गेले. किती किलोमीटर? तीनशे पासष्ट किलोमीटर ते पायी गेले. आणि मग तिथे मुंबईला गेल्यानंतर त्यांनी काय केलं, जशी छोटी मोठी कामं भेटतील असे कामं केले. आणि पुढे मग ते कामगार नेते कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांच्या साम्यवादी कम्युनिस्ट विचारसरणीने प्रभावित झाले व साम्यवादी पक्षामार्फत कामगारांसाठी काम सुरू करू लागले. त्यांच्यावर कार्ल मार्क्स, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा व कार्याचा प्रभाव होता.
पकड दोन हा दोन दोन पकड.
त्या काळात दीनदलित, गोरगरीब, स्त्रिया, कामगार वर्गावर भांडवलदारांकडून होणाऱ्या अन्याय अत्याचाराने अण्णाभाऊ पेटून उठले. पेटून उठले म्हणजे राग आला त्यांना आणि त्यासाठी ते त्या कामाला लागले की आपण यामधून त्यांची सुटका केली पाहिजे. त्यासाठी एकोणीसशे चव्वेचाळीस साली त्यांनी शाहीर अमर शेख गवाणकर यांच्यासोबत लाल बावटा या कला पथकाची स्थापना केली. शाहिरी, पोवाडे, लोकनाट्य या माध्यमातून त्यांनी समाजात जनजागृती घडवून आणली. भारतीय स्वातंत्र्याच्या दुसऱ्याच दिवशी सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी त्यांनी मुंबईवर वीस हजार कामगारांचा भव्य मोर्चा काढला आणि घोषणा दिली, ए आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. पुढे संयुक्त महाराष्ट्र चळवळीसाठी त्यांनी कला पथकाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. पिंजून काढला म्हणजे काय? सर्व महाराष्ट्रात ते फिरले, कोणताही भाग त्यांनी सोडला नाही. त्यानंतर मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र निर्मितीत त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांनी चित्रा, फकीरा, वारणेचा वाघ, कृष्णकाठच्या कथा या कादंबऱ्या लिहिल्या. जिवंत काडतूस हा कथासंग्रह लिहिला. माझी मुंबई, माझा रशियाचा प्रवास ही प्रवास वर्णने लिहिली. अकलेची गोष्ट, पुढारी मिळाला हे लोकनाट्य यासह छत्तीस कादंबऱ्या, तेरा कथासंग्रह, अकरा पोवाडे, दहा लावण्या, तेरा वगनाट्य यासारखी विविधांगी विपुल साहित्य निर्मिती केली. रशियामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गाऊन त्यांचा पराक्रम सांगितला. एकोणीसशे एकसष्ट साली त्यांच्या फकीरा या कादंबरीला महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. या कादंबरीवर चित्रपट निघाला असून ही कादंबरी जगातील सत्तावीस भाषांमध्ये अनुवादित झाली आहे. शेवटी अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी मुंबई येथे त्यांचे निधन झाले. मग या जी तुम्हाला माहिती भेटली यामधून तुम्हाला काहीतरी आपण आजपासून शिकलं पाहिजे की त्यांनी दीड दिवसात एवढं काही केलं तर आपण या सात वर्षामध्ये काहीतरी आता करून दाखवलं पाहिजे. या ठिकाणी आयोजकांनी मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करून माझे दोन शब्द या ठिकाणी मी संपवतो.